शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी Ganesh Wandare स्वागत करतो आपलं Ganesh Wandare या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण आहोत गहू या पिकाच्या प्लॉटवरती आणि रब्बी हंगामामध्ये जास्तीत जास्त पेरणी करणार केलं जाणारं पीक म्हणजे गहू. आणि या गहू पिकाची लागवड करून आज तीस ते पस्तीस दिवस किंवा काही ठिकाणी दहा बारा पंधरा दिवस झालेले आहेत. आणि याच कालावधीमध्ये असताना गहू पिकाला एक फवारणी देणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि या अवस्थेमध्ये गव्हाला फवारणी देत असताना त्यामध्ये काही प्रमाणात आपल्याला काही गोष्टी लक्षात घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. जसं की याच कालावधीमध्ये म्हणजे पंचवीस ते तीस दिवसाच्या अंतरामध्ये पिकामध्ये चांगल्या प्रकारची वाढ होत असते. आणि याच याच कालावधीमध्ये जर आपली फवारणी गेली, जसं की काही बुरशीनाशक रोग आहेत, काही कीटक आहेत, आणि याच कालावधीमध्ये जर फुटव्यांची संख्या वाढली किंवा जास्तीत जास्त फुटवा त्या गव्हाला आला तर अधिक उत्पन्न येण्यास आपल्याला मदत होते. तर याच दोन तीन माध्यमांचा विचार करून आपण ही गव्हाची फवारणी करणार नाही. अतिशय कमी खर्चामध्ये फवारणी करायची शेतकरी मित्रांनो, जास्त खर्च त्या ठिकाणी करायचा नाही. जास्तीत जास्त गव्हाला एक ते दोनच फवारण्या करायच्यात आणि याच्यामध्येच आपल्याला सर्व रोग सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी कव्हर करायच्यात. आता प्रामुख्याने गावामध्ये येणारे जे काही जो काही रोग आहे तो मध्ये करपा येतो आणि तांबेरा शेवटी येतो. आणि अगोदर पंचवीस ते तीस दिवसाच्या किंवा तीस दिवसापर्यंत जे काही मावाकिडी त्या ठिकाणी येत असते. तर याच सर्व बाबींचा विचार करून आपल्याला ही पहिली फवारणी घ्यायची. अतिशय कमी खर्चामध्ये फवारणी घेणारे शेतकरी बंधूंनो आपण. तर मित्रांनो ही फवारणी घेत असताना आपल्याला त्याच्यामध्ये थायमिथॉक्झेन पंचवीस टक्के प्रतिपंपासाठी दहा ग्रॅम घ्यायचं आहे. त्याचबरोबर कार्बनडेन्झिम प्लस मॅनकोजेब पंचवीस ग्रॅम प्रतिपंपाला घ्यायचं आहे. आणि एक विटॅमिन बेस अमिनो ॲसिड व सायटोकायनिन ज्याच्यामध्ये आहे असं प्रकारचं एक आपल्याला टॉनिक त्या त्या ठिकाणी घ्यायचं आहे. ट्रॉपिकल कंपनीचे Phamtam Gold या नावाने येतं आहे. अतिशय चांगले रिझल्ट आहेत मित्रांनो, ते आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचं आहे. पंचवीस ते तीस एम एल प्रतिपंपासाठी आपण या ठिकाणी घ्यायचं आहे. शेतकरी बंधूंनो याचबरोबर एक विद्राव्य खत म्हणून आपल्याला तीन एकोणीस जे की नत्र स्फुरद व पालास किंवा बारा एकसष्ट झिरो प्रतिपंपासाठी सत्तर ग्रॅम त्या ठिकाणी घ्यायचं आहे, जे की पाण्याच्या माध्यमातून गहू पिकाला मिळून जाईल व जे काही कमतरता भासते अन्नद्रव्यांची, नत्र स्फुरद व पालास त्याची कमतरता त्या ठिकाणी भा भासणार नाही. तर मंडळी अशा प्रकारचं जे फवारणी आपल्याला या ठिकाणी करायची, अगदी कमी खर्चामध्ये फवारणी करायची. शेतकरी बंधूंनो व्हिडिओ कसा वाटला लाईक करा आणि आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.